ययाति ही मराठी साहित्यातील एक अप्रतिम आणि अमर कादंबरी आहे, ज्याचे लेखक वि. स. खांडेकर आहेत. ही कादंबरी एकोणीसशे एकोणसाठ साली प्रकाशित झाली आणि तिला ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. ययाति हा राजा स्वर्गसुख, वैभव आणि कामभावनेनं वेढलेला असतो. त्याच्या जीवनात देवयानी आणि शर्मिष्ठा या दोन स्त्रिया महत्त्वाच्या ठरतात. ययातीच्या जीवनात या दोन स्त्रियांच्या उपस्थितीमुळे निर्माण झालेला द्वंद्व हा संपूर्ण कादंबरीचा केंद्रबिंदू आहे. खांडेकरांनी या कथेतून मानवी स्वभावातील लोभ, इच्छा, प्रेम, पश्चाताप आणि आत्मज्ञानाचा प्रवास अत्यंत सूक्ष्मपणे दाखवला आहे. ययाति वृद्धत्व टाळण्यासाठी आपल्या मुलाकडून तारुण्य घेतो, परंतु अखेरीस त्याला समजते की इच्छा कधीही संपत नाहीत, त्याचं समाधान नाही, फक्त त्यागानेच शांती मिळते. कादंबरीतील भाषा अत्यंत ओघवती, विचारप्रवर्तक आणि तत्त्वज्ञानाने भरलेली आहे. खांडेकरांनी पौराणिक कथेला आधुनिक काळाशी जोडून माणसाच्या अंतःकरणातील अस्थिरता, वासना आणि अध्यात्म यांचा संघर्ष जिवंत केला आहे. ययाति ही फक्त एका राजाची कथा नाही, तर प्रत्येक माणसाच्या मनातील अंतर्गत संघर्षाचे प्रतीक आहे, जिथे सुखाची ओढ आणि आत आत्मज्ञानाचा शोध यांचं अखंड युद्ध सुरू.